आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय tondalichi bhaji. बऱ्याच जणांना तोंडलं आवडत नाही, पण या पद्धतीने भाजी केली तर नक्कीच खातील सगळेजण. तोंडले चांगले धुवून घ्यायचे, बारीक कापून घेतले तर उभे उभे. कढईमध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली जिरं घालायचं, जिरं फुललं की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता एक वाटण आपण बनवणार आहोत, लसूण आणि चार हिरव्या मिरच्या. त्याच्या अगोदर या कांद्यावरती आपण काही पावडर मसाले घालूयात. हळद घातली एक छोटा चमचा, धना पावडर घालायची आहे एक चमचाभर आणि थोडंसं लाल तिखट घालूयात, कारण आपण हिरवी मिरचीचं वाटण याच्यामध्ये थोडंसं घालणार आहोत. तर किंचित थोडीशी एक पाव छोटा चमचा लाल तिखट घातले. आता हे पावडर मसाले या कांद्यामध्ये मिक्स करूयात, म्हणजे ते त्याच्याबरोबर चांगले परतले जातील. गॅस आपला आपण मंदच ठेवलेला आहे, मंद आचेवरती फोडणी करून घेतोय. तर लसूण आणि हिरवी मिरची आपण वाटून घेतली, ते वाटण आपण या फोडणीबरोबर लगेच मिक्स करूयात चांगलं. हिरवी मिरची आहे चांगली परतली गेली पाहिजे. आता या फोडणीमध्येच आपण थोडीशी कोथिंबीर देखील घालतोय. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण एक टोमॅटो देखील याच्यामध्ये घालणार आहोत, पण टोमॅटो कापून न घालता आपण तो मिक्सरला फिरून घेऊन ती ग्रेव्ही आपण बनवणार आहोत त्याची. तर टोमॅटोची प्युरी आपण याच्यामध्ये घालून घेतली. फोडणी चांगली पटकन शिजली जावी टोमॅटो म्हणून मीठ घातलं. फोडणी चांगली मिक्स करायची आणि आता टोमॅटो चांगला शिजला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे तोंड तोंडले बारीक कापून घेतलेत ते घालून घेऊयात. आता तोंडलीवरती देखील मीठ घालून घ्यायचे आहे. सगळ्या भाजीचा विचार करून मीठ घालायचं आहे. पहिल्यांदा आपण फक्त टोमॅटोवरती टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलं होतं. भाजी चांगली मिक्स करायची आहे, कारण जी फोडणी आहे, जो मसाला आहे तो या तोंडलीला चांगला मिक्स झाला पाहिजे. मिक्सरचं भांडं दोन चमचे पाणी आपण घालून विसळून या भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवूयात. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मंद आचेवरच मी अडीच ते तीन मिनिट भाजी शिजू दिली. त्याच्यानंतर झाकण खोलून भाजी चांगली मिक्स केली. आता याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट मी घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. चांगली भाजी मिक्स करायची. पुन्हा तीन मिनिट मंद आचेवरती झाकण ठेवून या भाजीला आपल्याला शिजू द्यायचं आहे. पुन्हा दीड ते दोन मिनिटांनी भाजीला मी मिक्स करून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने अजून दोन तीन मिनिट भाजीला मंद आचेवरती मी शिजू दिलेलं आहे. झाकण ठेवूनच मंद आचेवरती या तोंडलीच्या भाजीला शिजू द्यायचं आहे, पाणी न घालता. तर भाजी शिजलेली आहे. तर त्याच्यानंतर मी एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर पुन्हा भाजीला चांगलं मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मी अजून दोन मिनिट या भाजीला मिक्स करून झाकण ठेवून वाफ देणार आहे. तर मी आता इथे चांगली भाजी मिक्स करून घेते आणि पुन्हा मी झाकण ठेवून ही भाजी अजून दोन मिनिट शिजू दिलेली आहे. म्हणजे दहा बारा मिनिट आपण मंद आचेवरती या भाजीला चांगलं शिजू दिलेलं आहे. पाणी न घालता मस्त अशी ही ही भाजी कमी मसाल्यांमध्ये तयार होते. तोंडलीची भाजी न आवडणारे देखील ही भाजी नक्की खातील. ही भाजी तुम्ही रोटी, फुलके, नान, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता, भातासोबत देखील खाऊ शकता, खूप छान लागते. तर आता आपण ही भाजी तयार झालेली आहे. गरम मसाला घालून वाफ दिली दोन मिनिट. आता भाजी पूर्ण आपली तयार झालेली आहे. पुन्हा एकदा आपण कोथिंबीर घातली, ती कोथिंबीर काळी पडू नये म्हणून भाजीमध्ये पुन्हा आपण मिक्स करून घेऊयात भाजी एकदा फायनली. आणि अशा पद्धतीने आपली तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. ऑफिस डब्यासाठी देखील तुम्ही ही भाजी देऊ शकता आणि कुठल्याही प्रकारच्या चपातीसोबत, भाकरीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.